नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Total Educare आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय हवाई दलाकडून एक नोटिफिकेशन आलं आहे. भारतीय हवाई दलात दोनशे पस्तीस जागांसाठी भरती निघाली आहे. त्यासाठी AFCAT दोन हजार एकवीस ही कॉमन ऍडमिशन टेस्ट आहे, ती विद्यार्थ्यांना द्यावी लागेल आणि त्याची त्याची ऑनलाईन परीक्षा दोन हजार एकवीस मध्ये होईल. थोडक्यात माहिती सांगतो. कोर्सचे नाव भारतीय हवाई दल सामान्य प्रवेश ऑनलाईन परीक्षा एक दोन हजार एकवीस N C C special entry. Total जागा आहे दोनशे पस्तीस. पदाचे नाव कमिशन्ड ऑफिसर. त्यामध्ये एंट्री, ब्रांच आणि पदांची संख्या मी सांगतो. एंट्री आहे AFCAT एंट्री, ब्रांच आहे फ्लाइंग, त्यामध्ये पदसंख्या आहे एस एस सी एकोणसत्तर. एस एस सी म्हणजे short service commission. Ground duty टेक्निकलसाठी एई म्हणजेच एअरोनॉटिकल, एल म्हणजे लॉजिस्टिक्स, पी सी परमनंट कमिशनवर सत्तावीस जागा, एस एस सी वर चाळीस short service commission, A M meteorology permanent commission बारा, शॉर्ट सर्व्हिस कमिशन सतरा. आता पाहूया ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल ऍडमिनिस्ट्रेशनसाठी पी सी बारा, एस एस सी एकोणीस, अकाउंटसाठी पी सी सहा, एस एस सी दहा, लॉजिस्टिक्ससाठी पी सी नऊ, एस एस सी चौदा. आता एनसीसी स्पेशल एंट्री मध्ये फ्लाइंग असे एकूण दोनशे पस्तीस जागा आहेत. शैक्षणिक पात्रता नंबर एक, AFCAT एंट्री फ्लाइंग साठी साठ टक्के गुणांसह फिजिक्स व गणित विषयासह बारावी उत्तीर्ण, कोणत्याही शाखेतील पदवी, बीई बीटेक. नंबर दोन, AFCAT entry ground duty technical यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता साठ टक्के गुणांसह पदवीधर, बीई बीटेक. नंबर तीन, AFCAT entry non technical यासाठी शैक्षणिक पात्रता साठ टक्के गुणांसह कोणत्याही शाखेतील पदवी, बी कॉम आणि पन्नास टक्के गुणांसह M B A, M C A, M A, M S C. Number चार, N C C special entry flying यासाठी N C C air wing seniors division C प्रमाणपत्र असायला हवं. आता पाहूया वयाची अट. नंबर एक, फ्लाइंग ब्रांच, जन्म दोन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एक जानेवारी दोन हजार आठ दरम्यान झालेला असावा. नंबर दोन, ground duty non technical technical, जन्म दोन जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते एक जानेवारी दोन हजार दोन दरम्यान झालेला असावा. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. फी AFCAT एंट्रीसाठी अडीचशे रुपये आणि एनसीसी स्पेशल एंट्रीसाठी फी नाहीये. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख तीस डिसेंबर दोन हजार वीस. आता पाहूया सविस्तर जाहिरात. भारतीय नागरिकांकडून स्त्री पुरुषांना कमिशन्ड ऑफिसर म्हणून फ्लाइंग आणि ground duty technical non technical ब्रांचमध्ये भारतीय हवाई दलाचा भाग होण्यासाठी आमंत्रित केले जाते. ऑनलाईन अर्जाची नोंदणी एक डिसेंबर पासून सुरू झाली आहे आणि तीस डिसेंबर दोन हजार वीस रोजी बंद होईल. अधिक माहितीसाठी career Indian air force dot C DAC dot in किंवा AFCAT dot C DAC dot in संकेतस्थळावर अर्ज नोंदणी करू शकता. हवाई दलाची सामायिक प्रवेश परीक्षा AFCAT एक दोन हजार एकवीस एनसीसी विशेष प्रवेश जानेवारी दोन हजार बावीस मध्ये सुरू होणाऱ्या अभ्यासक्रमांसाठी आहे.
जानेवारी दोन हजार बावीस मध्ये सुरू होणाऱ्या शॉर्ट सर्व्हिस कमिशन म्हणजे S S C in flying branch आणि परमनंट कमिशन पी सी आणि short service commission S S C in ground duty technical आणि नॉन टेक्निकल ब्रांचमध्ये अभ्यासक्रमांसाठी ऑनलाईन अर्ज मागवले जात आहेत. एनसीसी स्पेशल एंट्री स्कीमसाठी फ्लाईंग ब्रांचसाठी पी सी एस एस सी मंजूर करण्यासाठी ही ऑनलाईन अर्ज मागवले जात आहेत. दर्शवलेली रिक्त पदे तात्पुरती आहेत आणि कोणत्याही सूचना न देता बदलाच्या अधीन आहेत. आता आयोगाचा प्रकार पाहूया. अ पुरुषांसाठी पीसी म्हणजेच परमनंट कमिशन, यामध्ये पीसी अधिकारी म्हणून रुजू होणारे उमेदवार त्यांच्या शाखा आणि पदानुसार निवृत्तीच्या वयापर्यंत सेवा करत राहतील. ब पुरुष आणि स्त्रियांसाठी एस एस सी म्हणजेच शॉर्ट सर्व्हिस कमिशन, त्यामध्ये नंबर एक फ्लाईंग शाखा एस एस सी अधिकाऱ्यांच्या एंगेजमेंटचा कालावधी कमिशनिंगच्या तारखेपासून नॉन एक्सटेंडेबल चौदा वर्षांचा आहे. नंबर दोन ground duty tech and non tech शाखांमधील S S C अधिकाऱ्यांच्या प्रारंभिक कार्यकाळ दहा वर्षाच्या कालावधीसाठी असेल. सेवेच्या गरजा, रिक्त पदांची उपलब्धता, तयारी, योग्यता आणि गुणवत्ता यांच्या अधीन राहून चार वर्षांची मुदतवाढ दिली जाऊ शकते. नंबर तीन सेवेच्या गरजा, रिक्त पदांची उपलब्धता, तयारी, योग्यता आणि गुणवत्ता यांच्या अधीन राहून सेवेच्या शेवटच्या एका वर्षात कायमस्वरूपी आयोगाच्या परमनंट कमिशन अनुदानाचा विचार केला जाईल. आता वय पाहूया. फ्लाईंग ब्रांच एक जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत ग्राह्य धरल्या जाईल, जिथे दोन जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एक जानेवारी दोन हजार दोन दरम्यान उमेदवाराचा जन्म झालेला असावा. डीजीसीए भारत द्वारे वैध आणि सध्याचा व्यावसायिक पायलट लायसन्स असलेल्या उमेदवारांसाठी उच्च वयोमर्यादा दोन जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते एक जानेवारी दोन हजार दोन दरम्यान झालेला असावा. यांच्यासाठी सव्वीस वर्षे शिथिल आहे. ब ground duty technical non technical ब्रांचसाठी एक जानेवारी दोन हजार बावीस पर्यंत दोन जानेवारी एकोणीसशे शहाण्णव ते एक जानेवारी दोन हजार दोन दरम्यान झालेला असावा. नंबर पाच अधिसूचना. सविस्तर अधिसूचना career Indian air force dot C DAC dot in किंवा AFCAT dot C DAC dot in वेबसाईटवर उपलब्ध आहे. उमेदवारांनी नोंदणी करण्यापूर्वी अधिसूचनेत उपलब्ध तपशील वाचला आहे आणि समजून घेतला आहे याची खात्री करून घ्यावी. मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल जर मी शैक्षणिक पात्रतेच्या पूर्ण डिटेल्स सांगत बसलो तर. जर तुमची इच्छा असेल तर मी यावर दुसरा व्हिडिओ बनवेल, त्यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये दुसऱ्या व्हिडिओविषयी मागणी करू शकता. नंबर सहा शारीरिक वैद्यकीय मानके, शैक्षणिक पात्रता आणि निवड प्रक्रिया. शारीरिक वैद्यकीय मानके, शैक्षणिक पात्रता आणि निवड प्रक्रियेचा तपशील वेबसाईटवर सविस्तर अधिसूचनेत उपलब्ध आहे. जर तुम्हाला याविषयी पूर्ण माहिती पाहिजे असेल तर दुसरा व्हिडिओ बनवावा लागेल. जर तुमची इच्छा असेल तर मी दुसरा व्हिडिओ बनवतो, यासाठी तुम्ही मला कमेंटमध्ये हो किंवा नाही सांगा. नंबर सात प्रशिक्षण. एअरफोर्स अकॅडमीत डंडीगल, हैदराबाद येथील सर्व अभ्यासक्रमांसाठी जानेवारी दोन हजार बावीसच्या पहिल्या आठवड्यात प्रशिक्षण सुरू होईल. Flying and ground duty technical ब्रांचच्या प्रशिक्षणाचा कालावधी चौऱ्याहत्तर आठवड्यांचा आहे आणि ग्राउंड ड्युटी नॉन टेक्निकल शाखांचा कालावधी हवाई दल प्रशिक्षण आस्थापनांमध्ये बावन्न आठवड्यांचा आहे. एअरफोर्स अकॅडमीत प्रवेश घेतला त्यावेळी एस बी आय राष्ट्रीयकृत बँकेत खाते आणि पॅन कार्ड अनिवार्य आहे. नोंदणीसाठी आधार कार्ड अनिवार्य आहे. I A F म्हणजेच इंडियन एअरफोर्स तुम्हाला काय ऑफर देते ते आता पाहूया. कमिशनिंगवर वेतन सातव्या सीपीसी नुसार, रँक फ्लाइंग ऑफिसर, डिफेन्स मॅट्रिकनुसार वेतन छप्पन हजार शंभर ते एक लाख सत्याहत्तर हजार पाचशे रुपयापर्यंत. पातळी दहा पातळी आहेत याचा. पे स्केल पंधरा हजार पाचशे रुपये. टीप पाहूया. फ्लाईट कॅडेट्सना एक वर्षाच्या प्रशिक्षणादरम्यान दरमहा छप्पन हजार शंभर रुपये निश्चित स्टायपेंड मिळेल. नंबर नऊ, भत्ते. वेतनाव्यतिरिक्त शुल्क पोस्टिंगच्या स्वरूपावर आधारित भत्ते लागू आहेत आणि त्यात flying, technical, field area, special compensatory hill area, special force, Siachen, island special duty, test pilot आणि फ्लाईट टेस्ट इंजिनियर एरिया आणि रिमोट लोकल यांचा समावेश आहे. नंबर दहावर विशेष अधिकार पाहूया. हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना निवास, स्व आणि परावलंबी कॅन्टीन, ऑफिसर्स मेस, अनुदानित दराने कर्ज, एल टी सी इत्यादींचा हक्क आहे. सर्व्हिस एक्सिजेन्सीच्या अधीन राहून साठ दिवस वार्षिक आणि वीस दिवस कॅज्युअल लीव्ह मिळतील. नंबर अकरा, विमा. एक कोटी रुपयांचे विमा संरक्षण योगदानावर सेवा अधिकाऱ्यांना लागू आहे. फ्लाइंग ब्रांच अधिकाऱ्यांना बारा लाख रुपयांचे योगदानावर अतिरिक्त संरक्षण लागू आहे. नंबर बारा, क्रीडा आणि साहस. भारतीय हवाई दल विविध खेळ आणि साहसी उपक्रम, स्काय डायव्हिंग, मायक्रोलाइट फ्लाइंग, गिर्यारोहण, वॉटर राफ्टिंग इत्यादी. आता महत्वाच्या सूचना पाहूया. नंबर तेरा, पात्र उमेदवारांना AFCAT entry, N C C special एंट्रीसाठी उपलब्ध असलेल्या स्वतंत्र टॅबद्वारे ऑनलाईन नोंदणी करायची आहे. एक किंवा अधिक प्रवेशासाठी पात्र उमेदवारांना प्रत्येक प्रवेशात स्वतंत्रपणे नोंदणी करावी लागेल. नंबर चौदा, टॅटू. हाताच्या आतल्या भागावर, कोपऱ्याच्या आतून मनगटापर्यंत आणि हाताच्या पाठीच्या डॉर्सल बाजूच्या उलट्या बाजूला कायमस्वरूपी बॉडी टॅटूला परवानगी आहे. शरीराच्या इतर कोणत्याही भागावर कायमस्वरूपी बॉडी टॅटू स्वीकारार्ह नसतात. त्यांच्या विद्यमान प्रथा आणि परंपरानुसार चेहऱ्यावर किंवा शरीरावर टॅटूचा खुणा असलेल्या जमातींना केसच्या आधारावर परवानगी दिली जाईल. नंबर पंधरा, अंमली पदार्थ. अंमली पदार्थांचा वापर ताब्यात घेणे बंदी आहे. वैद्यकीय दरम्यान शरीरात औषधांच्या उपस्थितीसाठी आणि नंतर अधिकारी म्हणून प्रशिक्षण सेवा कारकिर्दी दरम्यान उमेदवाराची चाचणी घेतली जाऊ शकते.
प्रशिक्षण सेवा कारकिर्दीच्या कोणत्याही वेळी उमेदवार अंमली पदार्थाचा वापर करत असल्याचे आढळल्यास उमेदवाराला भारतीय हवाई दलात भरती होण्यास मनाई केली जाईल. नंबर सोळा, AFCAT परीक्षा आणि शुल्क संरचनेसाठी ऑनलाईन चाचणी. विविध केंद्रावर AFCAT प्रवेशासाठी ऑनलाईन चाचणी घेतली जाईल. उमेदवार AFCAT प्रवेशासाठी नोंदणी करताना परीक्षा शुल्क म्हणून अडीचशे नॉन रिफंडेबल रक्कम भरावी लागेल. तथापि एनसीसी स्पेशल एंट्रीसाठी नोंदणी करणाऱ्या उमेदवारांना पैसे देण्याची आवश्यकता नाही. परीक्षा, परीक्षा केंद्रे आणि पेमेंटची पद्धत यांचा तपशील अधिसूचनेत उपलब्ध आहे. नंबर सतरा, वैवाहिक स्थिती. अभ्यासक्रम सुरू होण्याच्या वेळी पंचवीस वर्षाखालील उमेदवार अविवाहित असणे आवश्यक आहे. विधवा आणि घटस्फोटित विथ किंवा विदाऊट एन्क्युबर्स पंचवीस वर्षापेक्षा कमी वयाच्या विधवाही पात्र नाहीत. नंबर अठरा, उमेदवारांना संपूर्ण निवड प्रक्रियेत आपला अद्वितीय नोंदणीकृत ईमेल I D आणि मोबाईल फोन नंबर सक्रिय ठेवणे आवश्यक आहे. नंबर एकोणीस, कृपया लक्षात घ्या की उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात भरलेली माहिती अंतिम समजली जाईल आणि नंतर कोणत्याही दुरुस्त्या करण्याची परवानगी दिली जाणार नाही. उमेदवारांनी आपल्या जन्मतारखेत प्रवेश करताना योग्य ती काळजी घ्यावी. नंबर वीस, प्रवास भत्ता T A, A C three tier, A C chair car किंवा प्रत्यक्ष सामान्य बस चेअरच्या सर्वात कमी मार्गाने प्रवास भाडे प्रथमच एअरफोर्स सिलेक्शन बोर्डात येणाऱ्या उमेदवारांना परत केले जाईल. प्रवासाच्या इतर सर्व पद्धतीसाठी सरकारच्या अधिकृत नियमानुसार टीए ग्राह्य धरला जाईल. जर तुम्ही कोणत्याही निवड मंडळात एकाच प्रकारच्या प्रवेशासाठी आधीच हजर राहिला असाल तर कोणताही टीए ग्राह्य धरला जात नाही. नंबर एकवीस, शारीरिक स्थिती. ए एफ एस बी मध्ये चाचण्या करण्यासाठी तुम्ही एस एस बी साठी अहवाल देता तेव्हा तुम्हाला शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असल्याचा सल्ला दिला जातो. दहा मिनिटात एक मैल म्हणजेच एक पॉईंट सहा किलोमीटर धावण्याची क्षमता साध्य करण्याचे ध्येय ठेवले पाहिजे. दहा पुशअप्स आणि तीन हनुवटी अप्स केले पाहिजेत. संभाव्य उमेदवारांना ए एफ ए मधील शारीरिक प्रशिक्षणाशी जुळवून घेण्याचा सल्ला देण्यात आला आहे, ज्यामध्ये धावणे, पोहणे, दोरी गिर्यारोहण आणि इतर प्रकारचे शारीरिक प्रशिक्षण, कंडिशनिंग यांचा समावेश आहे, ज्यामध्ये प्रशिक्षणादरम्यान अनिवार्य चाचण्या केल्या जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती इंडियन एअरफोर्सच्या एफ कॅटची सविस्तर जाहिरात. जर तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन विषयीची संपूर्ण माहिती हवी असल्यास मी दुसरा व्हिडिओ तयार करेल, त्यासाठी मला तुमचे अभिप्राय आवश्यक आहेत. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, जेणेकरून यापुढील जाहिरातीची नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.